हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा तुम्हा सर्वांचे या नवीन रेसिपीमध्ये स्वागत करत आहे. आणि आज आपण जवसाचे लाडू तयार केलेले आहेत ते आपण आज बघणार आहे. तर खूप साधे आणि सोप्या पद्धतीने आपण जवस लाडू तयार केलेले आहेत आणि खूप छान टेस्टी जवस लाडू तयार झालेले आहेत. जवस लाडू तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी जवस घेतलेले आहे. एक वाटी आपण खोबरे किसून भाजून घेतलेले आहे. जवस पण आपण बारीक गॅसवरती मंद आचेवरती 4-5 मिनिटे गरम कढईमध्ये परतून भाजून घेणार आहे. जवस आपल्याला सतत असे परतून भाजून घ्यायचे आहे. सतत असे परतून 4-5 मिनिटे जवस भाजून घेतलेले आहे. आता याच कढईमध्ये आपण 1 चमचे तीळ भाजून घेत आहे. तीळ भाजून घेतल्यानंतर आपण काजू आणि बदाम भाजून घेत आहे. 2-3 मिनिटे काजू आणि बदाम भाजून घेतले. आता याच कढईमध्ये आपण खारीक पावडर भाजून घेत आहे. 2 मिनिटे सतत असे परतून आपण बारीक गॅसवरती खारीक पावडरही भाजून घेतलेली आहे. याच कढईमध्ये आता आपण 2-3 चमचे साजूक तूप टाकत आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी डिंक घेतलेला आहे. तर तो आपण थोडा थोडा करून तुपामध्ये परतून तळून घेणार आहे. डिंक तळल्यानंतर डिंक असा फुलतो. डिंक तळून झाल्यानंतर आपण तो काढून घेणार आहे. तर असा आपण थोड्याशा तुपावरती थोडा थोडा डिंक घालून तळून घेणार आहे. डिंक तळून घेतल्यानंतर त्याच तुपामध्ये आपण आता अर्धी वाटी भाजकी डाळ परतून तळून घेत आहे. जास्तीचे तूप आपण आता बाजूला काढून ठेवलेले आहे आणि 1 चमचा तुपामध्ये 1 वाटी भरून गूळ घातलेला आहे. गूळ आपण 1 चमचा तुपामध्ये वितळून घेणार आहे. तर सतत असे परतून फिरवून आपण गूळ वितळून घेणार आहे.
तर आपल्याला एक तारी किंवा दोन तारी असा पाक तयार नाही करायचा, फक्त आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण जवस लाडू तयार करण्यासाठी आपण तीळ, जवस, काजू बदाम आणि खोबरे भाजून घेतलेले आहे आणि डिंक आणि भाजकी डाळ आपण थोड्याशा तुपामध्ये तळून घेतलेले आहे. तर हे सर्व साहित्य आपण थंड करून घेणार आहे आणि थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन हे बारीक करून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण जवस आणि काजू बदाम बारीक करून घेत आहे. जवसची मी जास्त बारीक पावडर तयार केलेली नाही, जाडं भरडेच बारीक करून घेतलेलं आहे. भाजून घेतलेले सर्व साहित्य आपण बारीक करून घेत आहे. तर खारीक पावडर मी जास्त घेतलेली, तर या ठिकाणी मी जवस लाडू तयार करण्यासाठी भाजून घेतलेल्या खारीक पावडरमधील एक वाटी खारीक पावडर लाडू तयार करण्यासाठी घेतलेली आहे, ती पण आपण बारीक करून घेतलेली आहे. एक वाटी गूळ आपण बारीक गॅसवरती कढईमध्ये वितळून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण 1-2 चमचे तूप घालून सर्व आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. या गुळामध्ये आपण बारीक करून घेतलेली सर्व पावडर घालून एकत्र मिक्स करून घेणार आहे. यामध्ये 1 चमचा वेलची पावडर टाकत आहे. सर्व साहित्य आपल्याला गुळामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य गुळामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. आणि आता आपण आपल्याला जेवढे बारीक मोठे लाडू बांधून घ्यायचे आहेत तेवढे आपण मिश्रण घेऊन लाडू बांधून घ्यायचा आहे. तर जास्त मोठा नाही, आपल्याला छोटे छोटेच लाडू तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून तयार करून घेतलेले आहेत आणि हे एकूण 30 लाडू तयार झालेले आहेत. तर अशा सोप्या पद्धतीने आपण जवस लाडू तयार केलेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.